पाटील साहेब नमस्ते.
नमस्कार.
तुम्ही आपल्या इथं आलात, मागच्या 5 वर्षापूर्वी आला होता.
हम्म, हम्म.
आपले एक संबंध कसे आहेत आणि मागच्या 5 वर्षापूर्वी तुम्ही गायी नेल्या त्या कशा लागल्या? आमच्या जरा शेतकऱ्यांना तुमचं नाव, गाव, पत्ता थोडा सांगा.
माझं गाव कपिलेश्वर, तालुका राधानगरी. मी पोलीस पाटील म्हणून आहे. 5 वर्षापूर्वी मी यांच्याकडून एक दोन गाई घेतल्या होत्या. गाभण दुधावर घेतल्या, त्यातल्या एक दोन पाड्या पण घेतल्या होत्या. त्या अजून सध्या आमच्याकडे आहेत त्या गाई आणि त्यावेळेपासूनच आपलं रिलेशन आहे आणि त्यामुळे आपण एकमेक व्यवहार जरी झाला नसला, काय नसला तरी आपण कॉन्टॅक्टमध्ये 5-6 5-6 महिन्याने आहेच, कंटिन्यू आहेच. आणि आता मुलाला पण आमच्या आवड लागलेली आहे दहावीच.
आम्ही दोन म्हशी घेतलेल्या आहेत.
आता आम्ही सध्या दोन म्हशी घेतलेत. आला त्याच्या चॉईसनं घेतल्या हा.
मुलग्याची चॉईसनं दोन म्हशी घेतल्या.
घेतल्या घेतल्या.
दूध बी तुम्ही मला वाटतं एक दोन तीन टाइम बघितलंय.
दोन तीन बघितलं बघितलं बघितलं.
आणि मुलग्याला आता आवड आहे म्हणजे त्याला करून द्यायला आलाय आता.
करून द्याल. आणि आता त्याचा जर सक्सेस झाला तर आणि आम्ही पुढे एक 7-8 म्हशी वाढवणार आहे असा विषय.
चालेल, असे दोन दोन करून द्या.
हा हा.
तुम्हाला कधी लागेल त्यावेळी आम्ही कामगार सुद्धा तुमच्यासाठी भैया उपलब्ध करू.
Okay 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 okay.
तुम्ही सांगितल्यापेक्षा दूध जास्त प्रमाण जास्त
जास्त निघलं निघलं निघलं.
समाधान आहे. म्हणजे आम्ही तुम्हाला 12 लिटर सांगितलं,
हा, त्याच्यापेक्षा जास्त
त्या वाढलं वाढलं.
पण त्यापेक्षा प्लस रोज थोडं थोडं वाढत चाललंय, वाढत चाललंय.
हा, असं आहे.
चांगला आम्हाला रिझल्ट.
कमी सांगून जास्त दिलं तर माणसाला आनंद वाटतोय आणि जास्त सांगितलं आणि कमी दिलं तर लोक फसवतात असं वाटतंय.
हा,
नमस्कार, बरोबर. हा, ओके.
चालेल, ओके.
प्रमाण सांगितलं होतं ते.
धन्यवाद धन्यवाद.
ओके ओके, नमस्ते.
थोडा गेलो क्या? आणि ती बाबा आणि रांडे त्या पिनवटी. ती वासराला जरा पुढे घ्या.